काय रे बाजार
चल व्हिडिओ काढा.
थांब.
कोण कोण आला?
मी आलो.
असं आहे का?
गाडी घोडी तर येतोच माघारी.
हा ये ठीक आहे, पलीकडे गाडीला त्या सगळे टॉपचे बैल आहेत.
नाना साहेबांनी कुठे बांधले?
मला घोरे दाखवतो. हे पहा घोरे, ही एक घोरे जोड आहे, ही एक घोरे जोड आहे. तुमच्या काही
हे भांडता आणला.
कामाला चालतात का हे? हे दोन्ही
हा चालू आहे.
किती दाते ते? हा आदत आहेत का दोन्ही बी? यांची किंमत काय सांगितली? होय,
तुम्ही खाली बसा ना तिथं.
पन्नास हजार. हे पहा मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत सांगितली. समजा समोर बसले तर कमी जास्त, समोर जर बसले तर कमी जास्त होऊन जाईल. हे पहा, समोर बसल्यास कमी जास्त होईल. ही एक जोड आहे. ही काय हा स्पेशल. हे किती दात येतं? हे बी आदत आहेत. कामाला चालतात का हे? नाही टांग्याला. मामा तुमचा फोन नंबर? हा मामा फोन नंबर घेऊ शकता तुम्ही, अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न पंचावन्न झिरो दोन. चालतं, ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही आणि या घोड्याविषयी माहिती विचारू शकता आणि बैल पाहायला येऊ शकता. आता सध्या हे बैल बाजार बोधेगावमध्ये त्यांची दावण आहे. पहा, हे शेतकरी बसलेले. हा एक स्पेशल आहे.
अ, असं असतंय का माणूस फिरत तुम्हाला पाहता तुम्ही.
आणि झोला निघला तर देऊच नको रुपये. हा, ठीक आहे, झाला.
मामा, यांची किंमत किती सांगितली? एकोणपन्नास. चालतं. ह्यांची जो किंमत आहे एकोणपन्नास हजार. आणि इकड्याची?
इकडे चल.
ह्यांची किंमत?
सांगायला पंचवीसच.
पंचवीस हजार दोन्हीचे.
याची एकट्याची.
एकटा ह्याला जोडी?
त्याला जोडी ती.
असं आहे का? चालतंय. कमी जास्त काही?
होते ना.
या वाराला बसल्या कमी जास्त होईल. चालतंय. कामाला चालतं की?
सांगायला चालू आहे.
मग स सर्व ते कामाला चालू आहे, बाकीचे टांग्याला चालू आहेत. चालतंय. काही चट्टा वगैरे काही?
करता वाटता काय नाही.
सगळे चालते. गॅरंटीसह गोरे आहेत. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाऐंशी अडुसष्ट.
शहाऐंशी अडुसष्ट.
त्र्याण्णव सहासष्ट ऐंशी.
त्र्याण्णव सहासष्ट ऐंशी. चालतं. हे पहा, बोधेगाव बैल बाजारामध्ये ही दावण आहे. ते पाच सहा जोड आहेत. तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर घनवट.
ज्ञानेश्वर घनवट.
घनवट.
चालतं.